नमस्कार मित्रांनो, एकीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत राहिल्या आहेत आणि याबरोबरच सध्या विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेल्या कमी जागा, यानंतर आता मात्र राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये सहकारी संस्था, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ आणि स्थानिक स्वरूपाच्या संचालकांच्या निवडणुका सध्या सुरू झाल्या आहेत. यामध्ये मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा आपली भरारी घेताना आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे. कित्येक आमदार पुन्हा शिवसेना सोडण्याच्या नादात असताना हे विजय पुन्हा होत असल्याने आमदार देखील आपली भूमिका आता बदलू लागले आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये संचालक, खरेदी विक्री संघ अशा प्रकारच्या निवडणुका सध्या चालू आहेत. या निवडणुकाच्या दृष्टिकोनातून आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना न्याय मिळेल असं उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी म्हटलं आहे. कारण की नेते गेले, आमदार गेले, खासदार गेले, सगळे गेल्यानंतर आता मात्र कडवट शिवसैनिक राहिले आहेत. याचाच विचार होऊन आता आज हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात झालेली या निवडणुका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने प्रचंड अभूतपूर्व यश मिळवत पुन्हा एकदा आपला या ठिकाणी भगवा झेंडा फडकवला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये बहुतांश स्वरूपामध्ये आजही त्या ठिकाणी असल्याकारणाने बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग हाच शिवसेनेचा सर्वात मोठा मतदार इथे मानला गेला आहे. यामुळे संचालकांच्या झालेल्या 13पैकी 8 जागेंवरती ठाकरेंच्या शिवसेनेने या भागामध्ये आपला भगवा झेंडा फडकवला आहे. एकीकडे महायुती असताना तिकडे मात्र उद्धव ठाकरे एकत्र एकटेच लढले असताना हा विजय ठाकरेंसाठी महत्त्वाचा मानला गेला आहे. पक्ष इकडे फुटत चालला आहे, परंतु विजयही इकडे होतोय. यामुळे ठाकरेंची शिवसेना आगामी काळामध्ये पुन्हा एकदा भरारी घेईल का, हा प्रश्न सध्या शिवसैनिकांना सतावतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळात उद्धव ठाकरे खूप मोठे लीड घेतील का? प्रतिक्रिया द्या.